हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत प्राध्यापक भरती पुन्हा रखडली, राज्यपालांच्या हस्तक्षेपाची मागणी होत आहे आणि याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, प्राध्यापक भरती पुन्हा रखडली, विद्यार्थ्याचे नुकसान, राज्यपालांच्या हस्तक्षेपाची मागणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्याने राज्यातील 11 अकृषी विद्यापीठांशी संलग्न असलेल्या महाविद्यालयातील 3580 सहाय्यक प्राध्यापकांची भरती प्रक्रिया रखडली आहे. आचारसंहितेच्या तरतुदीनुसार भरती प्रक्रिया करण्यास कोणतीही अडचण नसतानाही काही अधिकाऱ्यांमुळे या प्रक्रियेत अडचणी निर्माण झाल्या आहेत. आगामी शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी राज्यपालांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी मुक्ता या शिक्षक संघटनेकडून केली आहे. निवडणूक आचारसंहिता संपण्यास आणखी काही महिने आहेत, त्यानंतर प्रक्रिया सुरू झाल्यास अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे नाहरकत प्रमाणपत्र मिळण्यासाठी महाविद्यालयांना बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. प्राध्यापकांच्या रिक्त जागांमुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी येणाऱ्या शैक्षणिक वर्षात महाविद्यालयात भरती होणे आवश्यक आहे, अन्यथा विद्यार्थी असतील परंतु त्यांना शिकवायला शिक्षक नसतील अशी परिस्थिती उद्भवणार आहे. केवळ आचारसंहितेच्या नावाखाली विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये यासाठी मुक्ता संघटनेने राज्यपाल व विद्यापीठांचे कुलपती सी विद्यासागर राव यांना निवेदन दिले आहे. भरती प्रक्रियेत हस्तक्षेप करून यामधून मार्ग काढावा अशी विनंती करण्यात आलेली आहे, असं या ठिकाणी महासचिव मुक्ता संघटनाचे सुभाष आठवले यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं सुद्धा अपडेट आहे. आचारसंहितेचा पदभरतीला फटका, शिक्षक भरती प्राध्यापक पदोन्नतीला अडथळे नको, संघटनांची मागणी. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविद्यालयातील शिक्षक भरती व प्राध्यापकाच्या पदोन्नतीला आचारसंहितेचा फटका बसला आहे. राज्यातील जवळपास 4000हून अधिक प्राध्यापकांच्या भरती प्रक्रियेला त्यामुळे स्थगिती मिळालेली आहे. आदर्श आचारसंहितेच्या तरतुदीनुसार भरती प्रक्रिया करण्यास कोणताही अडसर नाही, परंतु शासनातील काही आडमुठ्या अधिकाऱ्यांमुळे सदर प्रक्रियेला अडचणी निर्माण झाल्या असल्याची टीका मुक्ता संघटनेकडून करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ही बातमी आहे. राज्यात एकूण 32,000 प्राध्यापकांपैकी 9,580 पदे ही रिक्त आहेत. त्यात आकृतीबंध मंजूर करण्याच्या नावाखाली 25 मे 2017 पासून सहाय्यक प्राध्यापक पदभरती बंद होती. राज्यात पुढे ऑक्टोबर 2019मध्ये परत विधानसभा निवडणूक कार्यक्रम येत असल्यामुळे परत या प्रक्रियेला अडथळा निर्माण होऊ शकेल. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात महाविद्यालयातील भरती होणे आवश्यक आहे. अशा प्रकारची ही भरती होण्याची अगोदरचा जो आशय आहे बातमीतला तोच आशय पुन्हा आहे. त्यामुळे ही भरती करण्याची मागणी आता या प्राध्यापक भरतीद्वारे होत आहे किंवा विविध जे पात्र प्राध्यापक आहेत भावी यांच्याद्वारे ही मागणी होत आहे. त्यामुळे आता या पदभरतीबाबत आता राज्यपालांकडे हस्तक्षेपाची मागणी केलेली आहे, त्यामुळे राज्यपाल यावरती काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.